नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपण भेटतोय operation by doctor Raju Waghmare. आजचा आपला विषय आहे की महाविकास आघाडीने ठाकरेंना का नाकारलं. दुसरा मुद्दा आहे की ठाकरे ब्रँड संपला का? तर सर्वात प्रथम आपण महाविकास आघाडीने ठाकरेंना का लाथाडलं, का नाकारलं याच्याविषयी खरी कारणं काय आहेत ती आपण बघूया. सगळ्यात पहिला मुद्दा असा की उद्धव साहेबांनी ज्यावेळी आदरणीय राज ठाकरेंबरोबर युतीचा प्रस्ताव मांडला तेव्हापासून काँग्रेसच्या हायकमांडमध्ये आणि काँग्रेसच्या राज्याच्या नेतृत्वामध्ये याच्या विरोधात भावना तयार झाली होती. कारण राज ठाकरे साहेबांची उत्तर प्रदेशच्या लोकांविरुद्धची भूमिका, बिहारच्या लोकांविरुद्धची भूमिका, सर्वसाधारण या सगळ्या भूमिकांबरोबर मुंबईतील इतर लोकांविषयीची भूमिका, फेरीवाल्यांविषयीची भूमिका, या सगळ्या भूमिकेचा जर आपण अभ्यास केला
ज्या वेळेला छटपूजेचे कार्यक्रम ज्या वेळेला हे सुरू करतात, का सगळ्यांना असं वाटतं की हे ताकद दाखवतात रस्त्यावरती येऊन आपली?
तर उत्तर प्रदेशच्या लोकांना इकडे मारण्यापासून ते शेवटी उत्तर प्रदेशचे ब्रिजमोहन जे खासदार आहेत भाजपचे, त्यांनी राज ठाकरेंना उत्तर प्रदेशमध्ये येण्याची बंदी घातली, इथपर्यंत हा प्रकार झाला होता. त्याच्यामुळे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये राज ठाकरेंच्या बद्दल ज्याला आपण काऊ बेल्ट म्हणतो त्या सगळ्या काऊ बेल्टमध्ये तीव्र नाराजी आहे. आणि उद्धव साहेबांना ज्यावेळी आता राज ठाकरेंना बरोबर घ्यायचं आहे तर नॅचरली आहे की काँग्रेस याला तयार होणार नाही, कारण राष्ट्रीय पक्ष की ज्या पक्षामध्ये काऊ बेल्ट मधले पण लोक असतात, दक्षिणेचे लोक असतात आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा राष्ट्रीय पक्ष असतो, त्याला राज्याची अस्मिता असते ती त्या वेळेपुरती असते, पण देशामध्ये सगळ्यांना ज्यावेळी आपण बरोबर घेऊन जातो त्यावेळी तो पक्ष अशा प्रकारच्या आतताई किंवा अतिरेकी भूमिका घेणाऱ्या पक्षाला बरोबर घेत नाही, कारण त्यामुळे त्यांचा जो कोर वोटर असतो त्या कोर वोटरवर त्याचा परिणाम होतो.
त्याच्यामुळे काँग्रेस हायकमांडनी पण स्पष्ट सांगितलं, यांनी असा प्रयत्न केला होता की ज्याप्रमाणे महाविकास आघाडी झाली तेव्हा कॉमन मिनिमम प्रोग्राम खाली आपण एकत्र येऊ, त्या पद्धतीने आपण वागू असं उद्धव साहेबांकडून निरोप होता. पण त्यालाही काँग्रेसने आतून नकार दिला की अशा कोणत्याही परिस्थितीत आम्ही एकत्र येणार नाही, आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये राज ठाकरे नको आहेत. याच्या पाठीमागे दुसरं एक काँग्रेसचं कारण होतं की उद्धव साहेब पण नको आहेत, कारण उबाठाची मतं ज्या पद्धतीने ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती काँग्रेसकडे ती गेल्या निवडणुकीत झालेली नाहीत. उद्धव साहेबांची जी भूमिका होती, उबाठाची जी भूमिका होती काही या महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या बाबतीत, त्या भूमिकांमुळे काँग्रेसला तोंडघशी पडण्याची पाळी ही पुष्कळ वेळा आली. काँग्रेसचा जो जिवंत मुद्दा काँग्रेस नेहमी काढतं तो सावरकरांचा मुद्दा, आणि ज्या सावरकरांच्या मुद्द्यांवरून पण काँग्रेसला आज नाही तर उद्या उद्धव ठाकरे नको होते.
नंतर त्यांच्या मनात ज्या काही सावरकरांबद्दलच्या भावना उचंबळून आल्या आणि ते सावरकर प्रेमी झाले. म्हणजे हा विषय असा आहे की किती लिहिलं तरी विक्रमजी हा विषय संपत नाही आणि काँग्रेसने किती द्वेष केला तरी सावरकर संपत नाहीत. म्हणजे हा सुद्धा एक वेगळा विक्रम आहे, कारण हे पुढच्या पिढ्यांमध्ये जाते.
उद्धव ठाकरेंची आताच्या पोझिशनला महाराष्ट्रामधली परिस्थिती, जर तुम्ही उद्धव ठाकरेंच्या उबाठाची मतं बघितलीत विधानसभेमधली, ती दहा ते बारा टक्के आहेत, पण या बारा टक्क्यांमध्ये काँग्रेसची मतंही ट्रान्सफर झालेली आहेत, समाजवादीची पण मतं ट्रान्सफर झालेली आहेत. त्याच्यामुळे ती दहा बारा टक्के जे काही उरलेली मतं आता त्यांच्याकडे आहेत ती मतं काही सर्वस्वी उद्धव ठाकरेंची नाही आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसने हा विचार केला की उद्धव ठाकरेंचं आता काही महाराष्ट्रात जेवढं याच्या पूर्वीचं होतं तेवढं राहिलेलं नाही. उद्धव ठाकरेंकडे ज्या पद्धतीने लोक होते, जनाधार होता, कार्यकर्ते होते, ते आता राहिलेले नाही आहेत. आणि हे सगळे लोक शिवसेनेमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वाखाली गेलेले आहेत. आणि महाराष्ट्रातली जनता हे सगळं बघते, काँग्रेस बघते की आजच्या तारखेला साधं मुंबई महानगरपालिकेचं उदाहरण तुम्ही घेतलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ साठ नगरसेवक जे सतरा दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या काळातले होते ते आज आमच्याकडे शिवसेनेमध्ये शिंदे सेनेकडे आलेले आहेत. आठ ते बारा मधले जे नगरसेवक होते तेही जवळजवळ पन्नास नगरसेवक आलेले आहेत. एकशे पंचवीस नगरसेवक आज शिंदे सेनेकडे आमच्या शिवसेनेकडे आलेले आहेत. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा उद्धव सेनेकडे काही राहिलेलं नाही. मग ज्यांच्याकडे काही राहिलेलं नाही त्यांच्याबरोबर काँग्रेसला राहण्याची इच्छा नाही, कारण काँग्रेसला माहिती आहे की आपल्याकडून ती मतं घेऊन घेतील पण त्यांची मतं आपल्याला येणार नाहीत.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि म्हणून स्पष्टपणे काँग्रेसने निर्णय घेतलेला आहे आणि उद्धव सेनेला आणि मनसेला काँग्रेसने नाकारलाय. काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत हे दोन्ही पक्ष नको, कारण हे पक्ष आता संपण्याच्या मार्गावर आहेत. मनसेची दीड ते दोन टक्के मतं आहेत, शिवसेनेची आठ ते दहा टक्के मतं, ती पण आता कमी झालेली असतील. या महाराष्ट्राच्या राजकारणातली ही करमणुकीपेक्षा जास्त राहिलेली नसल्यामुळे महाविकास आघाडीने हे ठरवलेलं आहे की त्यांना यांच्याबरोबर जायचं नाही आणि त्याच्या पाठीमागची ही कारण आहे. एक तर राजकारणामध्ये उपद्रव मूल्य पाहिजे किंवा उप-, उपयोगिता पाहिजे. आता उपयोगिता राहिलेली नाही, उपद्रव मूल्य तर काहीच नाही, त्याच्यामुळे मग शेवटी होणार काय? म्हणून या दोन्ही पक्षांना आता नाकारलंय. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळू की ठाकरे ब्रँड संपला का? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जे नाव आहे हे या देशाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा अजरामर आहे. या देशाचा इतिहास आणि या महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल आणि जो त्या काळापर्यंत असेल त्या काळापर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड, त्यांचं नाव, त्यांचा लौकिक हा कधीच मिटता येणार नाही, एवढा मोठा आहे. पण आदरणीय बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी
माझ्या हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, आता काही देऊ शकत नाही.
बाळासाहेब ठाकरेंचा वारसा चालवण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न करत असताना सत्तेच्या लालचेपोटी मुख्यमंत्री पदाच्या पदासाठी त्यांनी शिवसेनेच्या विचाराशी विश्वासघात केला, शिवसेनेच्या विचाराशी गद्दारी केली आणि त्यांनी काँग्रेसची साथ पकडली. आणि तिथेच आदरणीय उद्धव ठाकरेंच्या म्हणजे ठाकरे जो ब्रँड आहे तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना सोडून जो उरलेला ठाकरे ब्रँड आहे त्याला ग्रहण लागलं ज्या दिवशी उद्धव ठाकरे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले.
सगळ्यात मोठं कारण ते होतं. आणि ती दुसऱ्यांदा गद्दारी केलेली आहे. मी मागच्या याच्यामध्ये सांगितलं की दोन्ही भावांनी ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना त्यांच्या समोर स्वतःतल्या भांडणामुळे, स्वतःच्या इगोमुळे ह्या दोन्ही भावांच्या स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी दोघे भाऊ बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना बाजूला झाले. म्हणजे राज ठाकरे साहेब बाजूला झाले आणि उद्धव ठाकरेंचं वागणं त्याला कारणीभूत झालं. त्याच्यामुळे ती जी गद्दारी पहिल्यांदा शिवसेनेत झाली ती या दोन्ही भावांमुळे झाली.
राज्यातली नाही अशी. आणि मग जर का उद्धवला कंटाळून तू शिवसेना सोडली असती असशील तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस? आणि ज्यांनी बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं ज्यांनी ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं?
हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून?
दुकान तर सोडा, यांनी मॉल उघडला काँग्रेस बरोबर जाऊन स्वतः मुख्यमंत्री बनल्यामुळे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या आयडिओलॉजीला धक्का बसला आणि मग शिवसेनेच्या भवितव्यासाठी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा वारसा जपण्यासाठी, धर्मवीर आनंद दिघेंचा वारसा जपण्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना बंड करावं लागलं. आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसेनेचा वारसा जपण्यासाठी त्यांनी शिवसेना हा पक्ष तसाच ठेवला आणि या पक्षातून उद्धव साहेबांचे बरोबर राहिलेल्या लोकांना बाहेर काढलं. म्हणून निवडणूक आयोगाने सुद्धा ते चिन्ह, तो पक्ष हा शिंदे साहेबांकडेच कायम आहे, तीच शिवसेना कायम आहे हे सांगितलं. कारण सगळे पक्ष एकटे लढतायत, इथे महायुती भरपूर मजबूत आहे, आम्ही एकत्र लढतोय, काँग्रेस वेगळी आहे, समाजवादी वेगळी आहे. त्याच्यामुळे या दोघांना तेवढं महत्व ना मराठी माणूस देत आहे, ना मुंबई देत आहे, ना महाराष्ट्रातला बळीराजा देत आहे. कारण यांनी त्या पद्धतीची कामच केलेली नाहीत. यांनी त्या पद्धतीने मुंबईला किंवा महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी जे ताकद लागते ती ताकद कधीच लावली नाही. उलट मराठी माणसाचं, या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं नुकसान केल्यामुळे ठाकरे ब्रँड जो प्रश्नचिन्ह आहे की संपला का, तर मला असं वाटतं की तो संपत आलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर त्याचं अस्तित्व किती राहील याबद्दल शंका आहे. त्याच्यामुळे हा विषय जो आहे तो आता आपण बऱ्यापैकी तुम्हाला त्याच्या पाठीमागच्या गोष्टी मी सांगितल्या. I hope की सगळ्यांना हा एपिसोड आवडला असेल. हा एपिसोड तुम्ही माझ्या फेसबुकवर आणि यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण नेहमी बघू शकता.
आज तुर्तास इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या गुरुवारी सायंकाळी आठ वाजता operation by doctor Raju Waghmare एका नवीन आणि ताज्या विषयासह आणि त्या विषयाच्या पाठीमागच्या काय सत्य आहे ते समजण्यासाठी. जय महाराष्ट्र.